अब्दुल लाट येथे शांततेत त्र्याहत्तर टक्के मतदान. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा हक्काचा खासदार निवडण्यासाठी लागलेली निवडणूक याचं मतदान मंगळवार दिनांक सात रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अब्दुल लाट येथे सकाळपासून प्रत्येक बूथवर मतदान करण्यासाठी पुरुष आणि महिलांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. जवळपास सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. अतिशय शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. अब्दुल्लाटमध्ये जवळपास बारा हजार आठशेहून अधिक मतदार असून नऊ हजार तीनशे मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. जवळपास अकरा बूथ मतदानासाठी तयार केले होते. सर्वच बूथवर अतिशय शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. मतदार सेंटरवर मतदान सेंटरवर उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटवर मतदान करून सेल्फी घेण्यात दंग होते. पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं शांततेत सर्वांना मार्गदर्शन करत होते. यावेळी गावचे पोलीस पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील सर्वांना सहकार्य करून ही प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. बूथ नंबर एकशे एक्क्याऐंशी वर सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. कोणतीही गडबड, वाद, गोंधळ अशी परिस्थिती निर्माण झाली नाही. अख्तर मकानदार, अब्दुल.